गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, प्रेरणादायक उपक्रम. अंबरनाथ शहरात 1 जून रोजी एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदामामा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोतीराम पार्क येथील चंद्रसुमन हॉल या ठिकाणी झालेल्या या विशेष कार्यक्रमात फक्त वाढदिवस साजरा न होता समाजासाठी काहीतरी देण्याचा सुंदर उपक्रमही राबवण्यात आला. गेल्या तब्बल 11 वर्षापासून सुरू असलेल्या या उपक्रमात यंदाही 10वी व 12वीमध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि शालेय साहित्य वाटून त्यांच्या यशाचे कौतुक करण्यात आले. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भव्य पुष्पहार आणि केक कापून सदामामा पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी उल्हासनगरचे माजी आमदार पप्पू कलानी, माजी युवक अध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, आहिराचे गव्हर्नर अजयराव चिरविला, दीपा एडविन, ठाणे मध्यवर्ती बँकेचे संचालक राजेश पाटील, अमाचे अध्यक्ष उमेश तायडे, बळीराम साबे, भगवान महाजन, गणेश गायकवाड, धनंजय सुर्वे, विनोद शेलार, प्रिसिला डिसल्वा, गौतमी सूर्यवंशी, अर्चना पितळे, जया गाजरे, जुलेखा सय्यद, राजेंद्र सोनकांबळे, राजू सूर्यवंशी, अप्पा पांढरे, बाबासाहेब पाटील, सुहास कुलकर्णी, राकेश महाजन, चेतन जाधव आणि अनेक मान्यवर, कार्यकर्ते, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सामाजिक भान जपणाऱ्या उपक्रमामुळे सदामामा पाटील यांचा वाढदिवस केवळ एक सेलिब्रेशन न राहता तो बनला आहे एक प्रेरणादायी पर्व.
गेली 11 वर्षे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचं मान देऊन मोठ्या गुणांनी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्या पाठीवर कुठेतरी आपला थाप पडली पाहिजे म्हणून हा सत्कार आम्ही 11 वर्षापासून विद्यार्थ्यांचा करत आहोत आणि ते पण वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याच्यामध्ये खूप आनंद वाटतो आपल्याला की आपले ही जी पिढी आहे ही शिकली पाहिजे, ही कुठेतरी मोठी व्हायला पाहिजे, यांना कुठेतरी आपण हातभार दिला पाहिजे म्हणून आठवण ठेवून त्यांचा आम्ही सत्कार आज करत आहोत.